तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special.
जुगार खेळणारे आठ अंदर चौदा बाहेर साडेसहा लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हा शाखेची धडाकेबाज कारवाई. परभणी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंगाखेड रोडवरील कृष्णा चैतन्य हॉटेलच्या बाजूला पत्राच्या शेडमध्ये सुरू होता जुगार क्लब. आरोपी रोज जागा बदलून चालवत होते जुगार क्लब. आठ आरोपी पकडले, चौदा फरार, साडेसहा लाखांचा मुद्देमाल जप्त. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक गोरबाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, मोहन लाड, हुसेन पठाण, इंद्रजित सिंग बाबरी, निलेश परसोडे हे अवैध धंद्याची माहिती मिळून केसेस करण्यासाठी पेट्रोलिंग करत असताना काही आरोपी दररोज जागा बदलून जुगार क्लब चालवत असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे गंगाखेड रोडवरील कृष्णा चैतन्य हॉटेलच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम पत्त्यावर पैसे लावून अंदर बाहेर नावाचा जुगार खेळत होते. पोलिसांनी दोन पंचासमक्ष सायंकाळी सहाच्या दरम्यान छापा मारला असता आरोपी सुधीर दासा लोखंडे वय वर्ष चोवीस, राहणार मिलिंद नगर परभणी, श्रीनिवास माधवराव नालावर वय वर्ष पंचेचाळीस, राहणार कल्याण नगर परभणी, बाळासाहेब देवराव सावळे वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार नांदखेडा परभणी, गंगाधर कदीर अप्पा पतिकोंडा वय वर्ष बेचाळीस, राहणार गंगाखेड रोड परभणी, दिगंबर नागोराव झाटे वय वर्ष पंचवीस, राहणार प्रतापनगर परभणी, महेश माधवराव फरकाणकर वय वर्ष चाळीस, राहणार गंगाखेड, तुकाराम संतराम शेळके वय वर्ष एकोणपन्नास, राहणार तरोडा परभणी, प्रकाश जीवराव कौसडीकर वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार पेडगाव रोड परभणी. या जुगाऱ्यांना पोलिसांनी रंगेहात पकडून त्यांची अंगझडती घेतली असता ब्याऐंशी हजार दहा रुपये नगदी, दहा वाहने, चौदा मोबाईल असा एकूण सहा लाख सत्तेचाळीस हजार दहा रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तो पोलिसांनी जप्त केला आहे व आठ आरोपींना गजाआड केले आहे. दरम्यान घटनास्थळावर क्लब चालक कलीम कुरेशी व जागा मालक यांच्यासह चौदा जण आपले सहा मोबाईल व आठ मोटारसायकल सोडून फरार झाले. एकूण चोवीस जण जुगार खेळत होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड यांच्या फिर्यादीवरून परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.